मगाशी उत्तमराव जानकर साहेब बोलत होते. जानकर साहेब बोलत असताना त्यांनी इतर जिल्ह्यांचा उल्लेख केला. मगाशी मेहबूबभाई बोलत असताना त्यांनी बीड जिल्ह्याचा उल्लेख केला आणि मग प्रश्न पडला की या पद्धतीची ही वाचाळवीरांची फौज ही महाराष्ट्राच्या प्रश्नांकडून तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी करण्यात आली आहे का? म्हणजे महाराष्ट्रात ओला दुष्काळ पडला, शेतकऱ्यांची ही मागणी आहे की सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, पण शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्र्यांना वेळ नाही. पालकमंत्री पदाचा वाद असेल, मंत्रिपदाच्या वाटपाचा वाद असेल का लगेच विमानं पकडतात, लगेच दिल्लीला पळतात, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी आतापर्यंत तुम्ही वाचले कोणी? ऐकली का बातमी? उपमुख्य मीडियाने कधी दाखवली बातमी माननीय उपमुख्यमंत्र्यांचा दिल्ली दौरा? नाही आली ना बातमी अजून? का तर हा मंत्रिपदाचा वाद नाही, हा शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याची वेळ आहे. प्रश्न बेरोजगारीचा असेल, प्रश्न ओल्या दुष्काळाचा असेल, आता अमेरिकेचं टेरिफ येत आहे. अमेरिकेच्या जो काही ट्रेड धोरण आहे, जे काही टेरिफचं धोरण आहे, हे टेरिफचं धोरण केंद्र सरकार मोजक्या उद्योगपतींना वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचा सगळ्यात मोठा धोका आहे. मग तो सोयाबीन उत्पादक असेल, तो मका उत्पादक असेल, वरवंटा जर कुणावर फिरणार असेल तो शेतकऱ्यांच्या स्वप्नावर फिरणार असेल. आणि मग या सगळ्याकडून जर लक्ष विचलित करायचं असेल तर त्यासाठी तर या फौजा नाहीत ना, अशी शंका माननीय मुख्यमंत्री महोदय आम्हाला येऊ लागली आहे. आणि त्यामुळे तुमच्याकडून अपेक्षा आहे की आता तरी पाठीशी घालण्यापेक्षा कान धरा, कान उपटा. नाहीतर महाभारताचा मगाशी उल्लेख विशाल दादांनी केला. जर माननीय मुख्यमंत्री महोदय आपण अशाच वाचाळवीरांविषयी मौन बाळगत राहिलात तर मयसभेमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना मूग गिळून थंडपणे गप्प बसणाऱ्या भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांची भूमिका तुम्ही बजावत आहात असं म्हणायचं की अप्रत्यक्षपणे पाठिंबा देणाऱ्या धृतराष्ट्राची तुमची भूमिका आहे असं आम्ही समजायचं? याचं उत्तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.